मंचावरील आमचे मार्गदर्शक आदरणीय सबनीस सर, ज्यांच्या मार्गदर्शनाने गेल्या 18 वर्षापासून या विभागाचा विकास आणि चांगलं भविष्य आपण पाहत आहोत, ते आमचे मित्र आदरणीय चारुस्कर सर, आदरणीय महेंद्र भारती सर, आमचे मित्र महेश देवकर सर, या विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचं या विभागाला फार महत्त्व प्राप्त झाले, कारण त्या विभागात सर्वात जास्त तरुण विद्यार्थी असतात, म्हणून सर्व विभागातील सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनी, आदरणीय सबनीस सरांच्या नंतर खरं म्हणजे या ठिकाणी बोलणं तसं उचित नाही, परंतु या विभागाच्या स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून किंवा त्यापूर्वी मला याचं सर्व history, geography, geopolitics, geo economics याचं सर्व वेगवेगळे डायमेन्शन मला माहिती आहेत. त्याचं कारण असं आहे, या विद्यापीठात जेव्हा पाली डिपार्टमेंट सुरू झालं त्याच्या अगोदर विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष आदरणीय सुखदेव थोरात सर होते आणि त्यांनी एक स्कीम फ्लोट केली होती की इपोक मेकिंग सेंटर, त्याच्यामध्ये गौतम बुद्ध असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि काही इतर जे सर्व महामानव आहेत त्यांच्या नावाने सेंटर्स दिले आणि त्याच्यामध्ये बुद्धिस्ट स्टडीज पण दिलं. 2005मध्ये मला चांगलं आठवतं की माझ्या एका पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी सर इथे आले आणि त्याच्या दुसऱ्या इथून दिल्लीला गेले, दुसऱ्या दिवशी ते विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी एक प्रस्ताव दिला की ही स्कीम आहे आणि तुम्ही फ्लोट करा. त्यावेळेस देवकर सर संस्कृत विभागात व्हिजिटिंग फॅकल्टी होते आणि त्याच वेळेस आम्ही एक प्रस्ताव UGCला पाठवला, एक आंबेडकर स्टडीचं ज्याचं मी तेव्हापासून काम पाहतोय आणि एक बुद्धिस्ट स्टडीचं ते डॉक्टर मंगला चिंचोरी यांनी तो प्रस्ताव पाठवला. त्यानंतर फॉर्च्युनेटली आदरणीय रत्नाकर गायकवाड सर त्या ठिकाणी आले आणि ते आल्यानंतर मग डिपार्टमेंट ऑफ बुद्धिस्ट आणि आंबेडकर स्टडीज हे एकत्र डिपार्टमेंट त्यांनी फ्लोट केलं आणि दुसरीकडे डिपार्टमेंट ऑफ पाली असं असावं आणि मग तो संघर्ष सुरू झाला.
कारण बुद्धिस्ट स्टडीज हे फिलॉसॉफीमध्ये होतं, देवकर सर संस्कृतमध्ये होते आणि मी डिफेन्स स्टडीजमध्ये होतो. आणि गायकवाड सरांनी डिपार्टमेंट ऑफ बुद्धिस्ट आणि आंबेडकर थॉट्स असं डिपार्टमेंट केलं. मग पुन्हा सरांना थोडीशी चर्चा सांगितली की याचे माझे प्लॅन्स काय आहेत, देवकर सरांचे प्लॅन्स काय आहेत आणि आपल्याला कुठे न्यायचं. आणि मग एके दिवशी देवकर सरांना सांगितलं की तुम्ही थांबा, इकडनं सरांचा, गौतम चालोस्कर सरांचा फोर्स होता की आपल्याला एनी how त्या ठिकाणी देवकर सरांना सस्टेन करायचं आहे आणि देवकर सरांच्या शिवाय या विभागाची म्हणजे विकास होणार नाही. आणि म्हणून मला चांगलं आठवतं की त्या ठिकाणी नाईक म्हणून होते डेप्युटी रजिस्ट्रार, देवकर सरांना आठवत असेल, कुलगुरू साहेबांचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, आणि देवकर सर आलेत आणि मी तिथेच होतो, त्या व्हाईस चान्सलर कॉन्क्लेव्हच्या रूममध्येच होतो. आणि देवकर सरांनी सांगितलं की सर, मला फार मोठी फेलोशिप आहे आणि जर तुम्ही जपानची फेलोशिप आहे, जर तुम्ही मला सस्टेन केलं तर माझी ती फेलोशिपही जाईल आणि माझं इथलं पदही जाईल, म्हणजे तुम्हाला जे करायचं आहे. तर म्हटलं काय पाहिजे तुम्हाला, म्हणजे हे शब्द, आणि मी त्याला I witness, मी तिथे होतो, काय पाहिजे, तर म्हटलं सर आपल्याला एक डिपार्टमेंट ऑफ पाली असं एक सेपरेट डिपार्टमेंट पाहिजे आणि त्याच्या पुढे काय पाहिजे, तर म्हटलं एक प्रोफेसरचं पद पाहिजे, त्याच्या पुढे काय पाहिजे, अजून काही पदं पाहिजे. माझ्यासमोर त्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरला बोलवलं सरांनी, कुलगुरू साहेबांनी. आणि त्यावेळेस महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऍक्ट 74चा जुना कायदा होता सर, त्यावेळेस कुलगुरू साहेबांना असे अधिकार होते की कुलगुरूंना असं वाटतं की एखादं डिपार्टमेंट किंवा एखादा व्यक्ती खूप चांगला ज्ञानाचं त्याच्याकडे भांडार आहे, अशा व्यक्तीला डायरेक्ट प्राध्यापक म्हणून निवडू शकत होते आणि डिपार्टमेंटची स्थापना करू शकत होते, ते पॉवर्स होते. आणि मग गायकवाड सरांनी एक रिझोल्युशन केलं, सांगितलं त्यांना, now you write it what I am saying. आणि मग त्यांनी ते स्टेटमेंट केले की हेन्सफोर्थ त्यावेळेचं University of Pune is establishing Department of Pali and Buddhist Studies. आणि मग त्यांनी ते त्याचं प्रोफेसर पद आणि त्याच्या पुढे नुसतं असंच नाही केलं, या आजच्या दिवसापासून माननीय कुलगुरू यांनी प्राध्यापक महेश देवकर यांना प्रोफेसर प्राध्यापक म्हणून निवड करण्यात येत आहे. आणि लगेच त्याची ऑर्डर काढून मला असं वाटतं की महेशजींना दुसऱ्या दिवशी त्याला जॉईन केलं आणि आपण डिपार्टमेंट ऑफ पालीचं सुरुवात केली. बुद्धिस्ट स्टडीज आणि पालीचं जेव्हा जागा दिली त्यावेळेस आम्हाला पोस्ट ऑफिसच्या पाठीमागे बंगला होता, तिथे सुरुवात दिली. तिथून मग आम्ही सांगितलं की सर हे टीचर्स शिक्षण नॉन टीचिंगचे क्वार्टर्स आहेत, आपण थोडं इकडे घेऊ. मग जागा शोधली, मग त्या ठिकाणी मायक्रोबायोलॉजी जरासं शिफ्ट केलं. नंतर आमच्या डिपार्टमेंटला त्या ठिकाणी एक फ्लोअर जो होता, वायसी निजदा ज्याला म्हणतो, तिथे एक फ्लोअर दिला आणि मग डिपार्टमेंट ऑफ पालीचं त्या ठिकाणी कार्य झालं.
त्याच्या पुढे जाऊन चाबुकस्वार सर आणि एक सरांच्या, रत्नाकर गायकवाड सरांच्या डोक्यामध्ये म्हणजे त्यांच्या व्हिज्युअलाइज प्लॅन असा होता की त्यांना एक चांगला one of the best center of learning center in the excellence center in Pali असावं विद्यापीठात. त्यांचे त्यांनी प्लॅन्स तयार केले होते. मी लगेच मला असं वाटतं की ती बैठक बोलून ते CS झाले त्यावेळेस आपण विद्यापीठातून प्रस्ताव पाठवले आणि जवळपास 12 पदासह पहिलं असं डिपार्टमेंट आहे, 16 पद शिक्षकेतर आणि शिक्षकेतर पहिलं असं जेव्हा चीफ सेक्रेटरी झाले त्यावेळेस पहिली अशी ऑर्डर होती महाराष्ट्रातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर पदांची स्पेशल GR काढून ही पदनिर्मिती झाली आणि नंतर पुढे त्याचं काही अंशतः काही पदं भरली गेली, काही अजून बाकी आहेत आणि त्याचं गेल्या 18 वर्षामध्ये त्याचं आज हे जे बीज जे रोवलं होतं त्याची फळं आपल्याला दिसत आहेत. दुसरीकडे बोर्ड ऑफ गव्हर्नन्सच्या बार्टीच्या मीटिंग्समध्ये मी असायचो, त्यावेळेस ज्यावेळेस हा याचा जो प्रस्ताव आला, मला असं एकदा माझ्या समोर म्हणजे एखादा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता जेव्हा अकॅडमिक्समध्ये येतो किंवा राजकारणात येतो त्याचं खरं रूप आंबेडकरी रूप कसं असतं हे गौतम चाबुकस्वारांचं मी DG बार्टीला असताना तिथे मी स्वतः तिथे होतो आणि तेव्हा बघितलं होतं की तुम्ही जर आमचे हे एवढे कोटी जर सँक्शन विशेषतः त्रिपिटकांचं भाषांतर करण्यासाठीचे जे पैसे आहेत हे जर तुम्ही सँक्शन केले नाही तर आम्ही काय करू शकतो, अशा पद्धतीने धमकी वजा एक रिक्वेस्ट असं करून करून ते मग आम्ही बोर्ड ऑफ गव्हर्नन्समध्ये ते अलॉट केले आणि पुढे तो प्रस्तावही मान्य झाला आणि मला खूप आनंद वाटतो की त्याचे पैसे आलेले आहेत. फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही हर्डल्स आहेत. असं विद्यापीठ म्हटलं की पब्लिक युनिव्हर्सिटी आहे, जसं आपला रेट आहे तसं बाकीही फॅक्टर आहेत, तरीही या सर्व मार्गक्रमणातून आपण मार्ग काढतो आहे आणि मला खात्री आहे की हे जे डिपार्टमेंट आहे हे नावरूपाला नुसतंच आशिया खंडात नाही तर जागतिक पातळीवरील वेगवेगळे विद्यार्थी आपल्याकडे येत आहेत. मी साधारणतः 106 देशातील जवळपास 13,500 विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आतापर्यंत केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा ही जी व्हिएतनामची मुलं येतात, विशेषतः पाली आणि बुद्धिस्ट स्टडीजमध्ये ॲज पर नॉर्म्स असं आहे की टोटल इंटेकच्या 10-15%च आपण घेऊ शकतो, परंतु आम्ही स्पेशल बाब म्हणून त्याला 25% आणून आपण जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत की त्या ठिकाणी विभागात देतो, जेणेकरून खऱ्या अर्थाने पाली भाषेचा प्रसार केवळ एक विद्यापीठ किंवा महाराष्ट्रापुरता न होता जागतिक पटलावर होईल यासाठी आपण करत असतो. दुसरं सर्वात महत्त्वाचा भाग, जसं पाली विभागाचा एक विकास झाला. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं एक फार महत्वाचं स्टेटमेंट आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे की जोपर्यंत एखाद्या चळवळीला राजकीय पाठबळ नसेल तोपर्यंत ती चळवळ पुढे जात नाही. म्हणून बाबासाहेबांचं स्टेटमेंट फार महत्वाचं आहे की घराघरावर तुम्ही लिहून घ्या की तुम्ही या देशाचे शासनकर्ते जमात व्हा. याचं कारण असं आहे की एकमेव गौतम चाबुकस्वार सारखे जी व्यक्ती ज्यांनी लँग्वेज आत्मसात केली आणि त्या लँग्वेज आत्मसात करून तो विभाग विकसित करण्याचा अथक प्रयत्न केला आणि म्हणून ते केवळ जर आमदार नसते, केवळ राजकीय पक्षाचे ते जर नेते नसते तर कदाचित आज जे आपण हे बघतोय ते कदाचित आपल्याला पाहावंच नाही. म्हणून राजकीय बळ आणि राजकीय नेतृत्व कसं महत्वाचं असतं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण जोरदार टाळ्यांच्या दोघांचं, महेश देवकर सर आणि चाबुकस्वार सरांचं आपण स्वागत करतो. आमचा जो विभाग यांच्यासोबत जो सुरू केला होता सबनीस सर, आपल्याला माहित असेल की खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे विषयीचे जे डिपार्टमेंट आहे ते एक नागपूरला आंबेडकर थॉट आहे, औरंगाबादला आंबेडकर थॉट आहे, मुंबईला आंबेडकर थॉट आहे. परंतु माझी एक संकल्पना होती की आपण एक काहीतरी असा वेगळा विभाग करावा की जेणेकरून एक नव्या पिढीला नवी दिशा देता येईल. आणि म्हणून जेव्हा मी संशोधन केलं आंबेडकर थॉट्स नॅशनल सिक्युरिटी, तुम्हाला माहित असेल की MA Ambedkar thoughts and national security असा आम्ही कोर्स डेव्हलप केला, जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांचं आतापर्यंत इथला जो समूह आहे त्याला आपणही बळी पडतो. बाबासाहेब मसीहा ऑफ दलित्स किंवा chief architect of Indian constitution, but the person who played important role for nation building as well as how he developed a conceptual framework for national security. In that context, आम्ही MA Ambedkar Thoughts in National Security असा कोर्स सुरू केला आहे सर. त्यालाही विविध देशांची परदेशी विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत, आपले विद्यार्थी आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्या विषयामध्ये आपण डिफेन्स रिलेटेड म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचे फॉरेन पॉलिसी विषयीचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे चायना विषयीचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचं आत्ता जे नेपाळमध्ये जे झालं त्या संदर्भात काय भूमिका असेल, कंटेम्पररी सुरक्षेचे जे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर कसे महत्वाचे, बाबासाहेब आंबेडकरांचे जिओ पॉलिटिक्स विषयी विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे इंडो पॅसिफिक विषयीचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे नॉन अलाइनमेंटचे विचार, आता स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी विषयी आम्ही बोलतो त्याविषयी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, असा तो संपूर्ण अभ्यासक्रम करून आज आंबेडकर भवनमध्येच त्या डिपार्टमेंटची स्थापना आहे. आम्ही MA social and public policy असा एक कोर्स केलेला आहे. इनफॅक्ट त्या कोर्सला आम्ही MSW सोबत इक्वलन्स केलं. म्हणजे डीन असण्याचा फायदा हा असू शकतो, याला लोकांना फार असं कळत नाही, परंतु त्याचं पद जे आहे त्या जिथे आपण असतो त्याचा फायदा आपण करत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी sir MA social and public policy हे जे विद्यार्थी जो कोर्स करतील त्याला आपण MSW ला इक्वलन्स दिलेलं आहे. आणि म्हणून पहिल्या बॅचमधून जे विद्यार्थी झाले ते सर्वच्या सर्व प्लेस झालेत आमचे. विशेषतः सोशल वेलफेअरमध्ये आता काही गेलेत, एक दिल्लीमध्ये त्या ठिकाणी दोघं तिघे विद्यार्थी काम करतात. अशा पद्धतीने एक एम्प्लॉयबिलिटी ओरिएंटेड असा कोर्स केल्यामुळे त्या विभागाचं आता सस्टेनेबिलिटी आहे. आणि मला असं खात्री आहे की हे जे पाली विभाग आहे या पाली विभागामध्ये सुद्धा आपण आता नव्या पद्धतीने नवी मांडणी करणं गरजेचं आहे. आता पाली विभागाचं जर सस्टेनेबल असेल, शासनाने 18 पदं जरी दिली असतील, गौतम चाबुकस्वार असतील, महेश देवकर असतील, आम्ही असू, आज आहोत उद्या नाही, परंतु या विभागाला 50 वर्ष जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर त्या विभागाने वेगवेगळ्या फॉर्ममध्ये विचार केला पाहिजे. पहिल्यांदा आपल्याला या विभागाचं जर सस्टेनेबल पाहिजे असेल तर आंबेडकरी जनतेचं पालीविषयीचा अप्रोच काय आहे हा नीट लक्षात असला पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्हाला आंबेडकरी जनतेचं पालीविषयकचं ज्ञान आणि भान हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत या विभागाचा तुम्ही रोडमॅप तयार करू शकत नाही. त्याच्यावर थोडासा फोकस असला पाहिजे. आणि नुकतं काल कुठेतरी मी बघितलं की मुंबई विद्यापीठातलं पाली डिपार्टमेंट आता बंद होतंय आणि तिथे लोक आज ते होऊ नये यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करतात. अशा पद्धतीचं मला कुठेतरी रील बघायला मिळालं, अधिकृत माहिती माझ्याकडे नाही, परंतु त्या ठिकाणी नागपूर विद्यापीठामध्ये पाली डिपार्टमेंट आहे, मुंबईला आहे, औरंगाबादला आहे. हे जे डिपार्टमेंट आहेत या डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त आपलं जे ज्ञान आहे या ज्ञानाचं आंबेडकरी पर्स्पेक्टिव्हने आपण पाली भाषेला आपण कसं बघणार आहोत हा एक सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा माझ्यासमोर आहे. आणि मला असं वाटतं की ते त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. दुसरा सर्वात महत्त्वाचा आपल्याला की जर लँग्वेज, जसं सरांनी म्हटलं की काय एक सर्वात महत्त्वाचे आज खरं म्हणजे आज 2-3 गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आजच्या दिवसाला. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा आज तारीख आहे, आज प्रबोधन ठाकरे यांचा वाढदिवस आहे, आज आपलेच पंतप्रधान यांचाही आज वाढदिवस आहे. या निमित्ताने आपल्याला या सर्व जी काही जे पॉलिटिकल डायनॅमिक्स दिसतात त्या डायनॅमिक्समध्ये आपल्याला जर पुढे जायचं असेल तर नव्या पद्धतीने नवा विचार आपल्याला करावा लागेल. मला असं वाटतं की जर पाली भाषेचं तुम्ही डिजिटल छोटे छोटे कोर्सेस तयार केले, ऑनलाईन काही कोर्सेस केले, आपण नुकतंच ऑनलाईन MBA सुरू केलेलं आहे, ऑनलाईन BBA सुरू केलेलं आहे, ऑनलाईन BCA सुरू केलेलं आहे, ऑनलाईन MCA, अजून काही कोर्सेस सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं की जर पाली डिपार्टमेंटने हे जे कोर्सेस आहेत, एंगेज बुद्धिझम असेल, PG diploma असेल किंवा त्याला आता आपण ॲडव्हान्स कोर्स म्हणतो, असे छोटे छोटे मॉडेल, मी तर म्हटलं की तुम्ही जर मला कोर्स 2 क्रेडिटचा किंवा 4 क्रेडिटचा जर तुम्ही मला बनवून दिला, अक्रॉस ऑल फॅकल्टी आपण कंपल्सरी करू शकतो ऑडिट कोर्स म्हणून, आणि तो आपण करू शकतो. आम्ही काही काही ब्रॅकेट 2 कोर्सेसचे मी काही हे टाकलेले आहेत. तसं जर तुम्ही साधारण 30 तासाचा जर करिक्युलम करून दिला तर आपण तो कोर्स सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या फॅकल्टीला देऊ शकतो, तो कॉमर्स अँड मॅनेजमेंटच्या स्टुडंटला देऊ शकतो, तो ह्युमॅनिटीच्या याला देऊ शकतो, आणि तो अक्रॉस ऑल साधारणतः या विद्यापीठामध्ये 7.5 लाख विद्यार्थी आहेत. आणि ते विद्यार्थी आपल्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हटलं की काहीतरी आपण पेपरमध्ये वाचतो आणि एक निगेटिव्ह मत त्या ठिकाणी करत असतो, परंतु याची एक वेगळी करिश्मा आहे. या 411 एकरचं एक वेगळं महत्व आहे, याचं एक त्याला एक वेगळं अकॅडमिक एक उंची आहे. आणि म्हणून तुम्ही जसं बघत असाल की दिल्ली हे पॉलिटिकल हॅपनिंग प्लेस आहे, मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल आहे, तसं हे पुणे हे इंटेलेक्च्युअल कॅपिटल आहे. आणि या इंटेलेक्च्युअल कॅपिटलमध्ये तुम्ही जे मार्केटमध्ये आणाल त्याला जागतिक पटलावर त्याला महत्व आहे. आणि म्हणून माझी अशी इच्छा आहे की या विभागाने केवळ आता आपल्याकडे नवीन बिल्डिंग येईल, नवीन हॉल तयार होतील, नवीन हे होईल म्हणून आपण सस्टेन होऊ का, तर कदाचित सस्टेन होणार नाही. त्याचं कारण असं आहे की नवीन शैक्षणिक धोरणामुळे आता अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस जे आहेत ते महाविद्यालयात झाले. पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स हा MA चा 1 वर्षाचा होणार आहे. आणि मग आपल्याकडे येणारा जो कोर्स आहे, फॉर्च्युनेटली पाली भाषेने किंवा पाली विभागाने या हे जे बदल आहेत हे बदल पूर्वीच ओळखून त्यांनी 5 इंटिग्रेटेड कोर्स सुरू केलेला आहे. आणि हे मी प्रत्येक फॅकल्टीला त्या ठिकाणी देवकर सरांनी जे जे प्रश्न असेल ते फॅकल्टीचा डीन म्हणून त्या ठिकाणी अतिशय कटाक्षाने लक्ष देऊन तुमच्यापर्यंत ते प्रश्न कदाचित येत नसतील, परंतु ते प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि ते असं सांगत नाही, त्याचं कुठे खूप बँड वाजवायची काही आपल्याला गरज नाही की आपण काय करत असतो, परंतु ते आता स्ट्रीमलाईन झालेले आहेत. तर तसे काही ऑनलाईन आपण कोर्सेस करावे. जेव्हा नवीन बिल्डिंग होईल, माझी चारुशा सरांना विनंती की कदाचित आपण तिथे आंबेडकर स्टडीज डिपार्टमेंट जे आपण तिथे एक फ्लोर एक्स्ट्रा करून तिथे जर केलं तर मग बुद्धिस्ट, पाली आणि आंबेडकर थॉट जर एका ठिकाणी आला तर आपल्याला कार्यक्रम घेणे, कारण शेवटी एकमेकांचा समन्वय असणं फार गरजेचं आहे. आज ॲज लॉंग ॲज मी इथे असेपर्यंत तो कॅरी करू किंवा महेश देवकर असेपर्यंत कॅरी करू, पण पुढच्या पिढीला सस्टेन होण्यासाठी आपल्याला एक ते कसं करता येईल त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू. येणाऱ्या कालखंडामध्ये बरेचसे बदल होणार आहेत आणि त्या बदलाला आपण सामोरं कसं जाणार, विशेषतः पालीच्या संदर्भामध्ये हा एक प्रश्न माझ्या समोरही आहे. परंतु त्याला एम्प्लॉयबिलिटी किंवा स्किल ओरिएंटेड छोटे छोटे जर कोर्सेस केले तर कदाचित आपण सस्टेन होऊ शकतो. आणि जे ऐतिहासिक काम आहे, दोन गोष्टी मला फक्त इथे सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण चळवळीत म्हणजे बुद्धा अँड his Dhamma हे पुस्तक ज्यावेळेस आले बाहेर, त्याच्यामध्ये जे दिलेले आहे आणि तुम्ही बौद्ध धर्माकडे जर बघितलं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अप्रोचकडे बघितलं आणि पाली लँग्वेजकडे जर बघितलं, तुम्हाला असं दिसेल. म्हणजे मी जर बऱ्याच देशांमध्ये जाऊन आलो, व्हिएतनामला गेलो, बुद्धिझमची आकलन आणि त्या ठिकाणी बुद्धिझमचे इम्प्लिमेंटेशनची प्रक्रिया आणि आपली प्रक्रियेमध्ये फार फरक. तुम्ही श्रीलंकेत गेलात तर श्रीलंकेत तुम्हाला वेगळं दिसेल, तुम्ही चायनाला गेलात तुम्ही चायनाचे वेगळे दिसेल. म्हणजे चायनाच्या एका बौद्ध विहारामध्ये एखाद्या स्त्रीला जर बाळ होत नसेल तर त्या ठिकाणी त्या बौद्धाचे पूजा, मूर्तीची पूजा करून त्या ठिकाणी ते विधी करत असतात. आता तो जर तशा पद्धतीचा जर आपण बौद्ध धर्म आपण इथे शिकवला तर कदाचित ते आपल्याला मान्य होणार नाही. तुम्ही जर श्रीलंकेला गेलात तर तिथली प्रॅक्टिस वेगळी, तुम्ही जपानला जर गेलात तर मी त्या जपानमध्ये एका शिंतो मंदिर याला गेलो, बाजूला गौतम बुद्धाचे मंदिर होते, तर त्या ठिकाणी साकी जी आहे, साकी म्हणजे वाईन, तर प्रसाद म्हणून त्या ठिकाणी वाईन दिली जाते. आणि एखादी व्यक्ती मृत्यूप्राय झाली की त्याचं दर्शन पहिल्या विधी केल्यानंतर गौतम बुद्धाचं दर्शन घेतात, परंतु इतर ते घेत नाही. असे जे कॉन्ट्रडिक्शन आहेत, हे कॉन्ट्रडिक्शन आपल्याला थोडेसे आपल्या या जागतिक पटलावरचे जे हे आहेत प्रॅक्टिसेस आहेत, जे आंबेडकरी विचाराला चालणार नाही, जे आंबेडकरी याला चालणार नाही, त्याचाही थोडासा अभ्यास करून नवा एक, कारण हे डिपार्टमेंट नुसतं तर पाली लँग्वेज नाही, हे पाली आणि बुद्धिस्ट स्टडीज आहेत त्याला आपण नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हे नव्या पर्स्पेक्टिव्हने की जिथे आपल्याला सायंटिफिक अप्रोच डेव्हलप करून या डिपार्टमेंटचं त्या विचाराने जर जडणघडण केली तर याला निश्चितच फ्युचर आहे. महाराष्ट्रातली संपूर्ण आंबेडकरी जनता तुमच्यासोबत राहणार आहे आणि तो विचार करून त्याच्यामध्ये तशा पद्धतीचा बदल करणं फार गरजेचं आहे. आपण जर असं केलं तर कदाचित ही केवळ दक्षिण आशियात नाही तर हे one of the best learning center in the Pali and Buddhist study, not only in South Asia but across the globe, it will recognize by everyone. मला असं वाटतं की हे पर्स्पेक्टिव्ह सर्व फॅकल्टीने लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मी आंबेडकरी विचारांचा म्हणून त्या पद्धतीने बोलतो असं न करता त्या डिपार्टमेंटचे पाया म्हणजे रत्नाकर गायकवाड साहेबांनी जेव्हा हे डिपार्टमेंट स्थापन केलं त्यांचं विजनच हे होतं की या डिपार्टमेंटला आपल्याला आंबेडकरी पर्स्पेक्टिव्हने कसं डेव्हलप करता येईल आणि तशा पद्धतीचे आपण कोर्सेस बदलत्या काळात आणले पाहिजेत, हे समाजामध्ये गेलं पाहिजे आणि आपण ते करतात. फार मोठ्या फार या डिपार्टमेंटला फ्युचर आहे. मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये पाली डिपार्टमेंट, देवकर सर, मी आता मागच्या 2 आठवड्यापूर्वी त्या यात कुशीनगरला गेलो होतो आणि कुशीनगरचे जे महाविद्यालय, तिथे त्या महाविद्यालयाचे मला वाटतं काही फॅकल्टी तिथे गेली होती आणि तिथे मला सांगितलं जे प्रिन्सिपल आहे ते आमचे फर्स्ट आमचे डिफेन्स स्टडीचे आणि ते म्हटलं की सर, अभी 2 हफ्ते पहले आपके डिपार्टमेंट से देवकर साहब और उनकी टीम आई थी और त्यांनी एक वेनरेबल भंतेंच्या नावाने एक मोठा हॉल बांधलाय सर. आणि ते जे भंते आहेत याचे ते हा त्यांनी संपूर्ण चेंजेस केले. तर ते म्हटले की तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही तुम्हाला देतो. मी म्हटलं की आमचं मी ह्या सर्व व्यक्ती त्यांच्याशी बोललो, 1.5 तास त्यांनी मला वेळ दिला नाही आणि त्या ठिकाणी सर्व रोड मॅप केलं. मला असं वाटतं की जागतिक पटलावर आपल्याला म्हणजे परदेशातून जसं आपल्याला मदत मिळते तशी भारतातूनही आपल्याला खूप काही मदत मिळू शकते, परंतु आपलं विजन आणि आपले कमिटमेंट ही फार महत्वाची आणि ही डिपार्टमेंट करत आहेत, त्याबद्दल मी खूप समाधानी आहे. परंतु आपल्याला इथेच थांबून चालणार नाही. एक वेळेस तुम्ही बिल्डिंग आणि कन्स्ट्रक्शन करू शकता, म्हणजे जसं चीनने जर ठरवलं की 2 वर्षात किंवा 2 वर्ष म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने बिल्डिंग्स आणि कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ते जर व्हिज्युअलायझेशन केलं तर तुमच्या लक्षात की हे शक्य आहे. परंतु इंटेलेक्च्युअल कॅपिटल जी आहे ती लगेच तयार होत नाही. म्हणजे 18 वर्षातून महेश देवकरांचे फलश्रुत आज आपल्याला पाहायला मिळतात. एखादी व्यक्ती पुढे येते त्याचे फलश्रुती आपल्याला मिळते, ते इंटेलेक्च्युअल कॅपिटल आपल्याला केवळ इन्फ्रास्ट्रक्चरवर आपल्याला थांबायचं नाही, तर ही इंटेलेक्च्युअल कॅपिटल कशी तयार होईल त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि आपण सर्व द्याल अशी मी या ठिकाणी विद्यापीठाच्या वतीने अपेक्षा करतो. आणि जे जे प्रश्न आहेत म्हणजे त्या ठिकाणी देवकर सरांच्या पाली डिपार्टमेंट जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्न आपण सोडत असतो आणि यापुढे आपण निश्चित सोडणार. वेळ खूप झालेली आहे, परंतु आपण शांत चित्ताने ऐकून मला वाटलं सरांना मी सांगितलं की अध्यक्ष भाषणात कोणी थांबणार नाही, परंतु आपण सर्व थांबलात त्याबद्दल मी सर्वांचं ऋणी आहे आणि या ठिकाणी मला बोलावं त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.